घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तोडगे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करण्यासाठी तोडगे आज आपण पाहणार आहोत. आज जीवनात सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की पैसा येणे व टिकणे हा आहे. हा पैसा घरात किंवा दुकानात आपण तिजोरीमध्ये ठेवतो. धन वाढण्यासाठी तिजोरीत या लक्ष ठेवाव्या या गोष्टी. प्राचीन काळात घरातील मै मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी तिजोरी बनवली जात होती. बदल्यात काळानुसार यामध्ये परिवर्तन आले, कारण आता पैसा व दागिने बँकेत ठेवले जातात. परंतु तुम्ही जर घरात तिजोरी किंवा लॉकर बनवू इच्छिता तर या गोष्टीकडे लक्ष ठेवणे गरजेचं आहे. जाणून घेऊया तिजोरी संबंधित काही खास गोष्टी. वर्षातून एकदा तरी तिरुपती बालाजीला जाऊन दर्शन करावे. यांनी व्यापार व नोकरी निश्चित फायदा होईल. वास्तूप्रमाणे धनाची देवता कुबेरचा वास उत्तर दिशेस असतो. यामुळे तिजोरी ही नैऋत्य दिशेमध्ये पाहिजे. उत्तर दिशेला उघडणे लाभदायक असते. तिजोरी ही कोणत्याही दिशेला असल्यास काही फरक पडतो ते पहा. ईशान्य कोपऱ्यात धनाचा नाश होतो. आग्नेय कोपऱ्यात अनावश्यक धन खर्च होतो. दक्षिण तोंड करून आजारपणावर धन खर्च होतो. नैऋत्य कोपऱ्यात हळूहळू धन वाढेल. पश्चिम तोंड करून धन टिकणार नाही. वायू कोपऱ्यात भर भरमसाठ धन खर्च होतो. उत्तर दिशेत उत्तर तोंड करून सर्वात उत्तम लाभ लाभाचा लाभ होईल. यामुळे तिजोरी ही नैऋत्य दिशेस उत्तर दिशेला उघडणारी असावी. तर उत्तर दिशेत तिजोरी ठेवणे शक्य नसेल तर नैऋत्य किंवा पूर्व दिशेला तिजोरी ठेवू शकता. गेल्या गल्ल्या किंवा तिजोरीत पैसे व धन धनाची वाढ करण्यासाठी तिजोरीत कोणत्याही शुभ वस्तू ठेवाव्या ते पाहूया. एक. श्री महालक्ष्मी यंत्र व विष्णूंची प्रतिमा. जिथे श्री विष्णूंचा वास असेल तिथे श्री लक्ष्मी येणार हे निश्चित व श्रीयंत्र ठेवावे. दोन. श्री कुबेर यंत्र. श्री कुबेर मूर्ती तिजोरीत उत्तर दिशेला तोंड करून ठेवावे व दोन गज म्हणजे हाती ठेवावी. तीन. मांजराची ज्वार. ज्वार म्हणजे मांजराला जेव्हा पिल्लं जन्म देते तेव्हा एक पदार्थ बाहेर पडले त्यावर ज्वार असे म्हणतात. हे ज्वार लक्ष्मीयुक्त व पैसा, धन, सोने महत्त्वाचे असते. ज्वार हे अत्यंत दुर्मिळ उपयुक्त आहे. चार. तिजोरी आरसा, चंदनाचा लहानसा खोड, हातजोडी, इंद्रजल, कुस कस्तुरी, उत्तर हि हिना नावाचा अत्तर हे सर्व श्री महालक्ष्मीला प्रिय वस्तू तिजोरीत ठेवाव्या. या वस्तूमुळे तुमचे पैसे किंवा कुणाकडून येन येत नसल्यास निश्चित येतील व तुमच्या व्यापार आणि व्यवसायात व नोकरी प्रगती होईल. तिजोरीत एक मोती व दक्षिणवृत्त शंख ठेवावे. हे श्री लक्ष्मीची दोन्ही भाऊ आहेत. ज्या ठिकाणी सहज कोणाचेही लक्ष जाणार नाही अशा ठिकाणावर तिजोरी ठेवा. तिजोरी संबंधित माहिती घरातील खास लोकांनाच असावी, इतर लोकांना माहिती असू नये. एखाद्या केस संबंधित कागदपत्रे, पैसे किंवा दागदागिने सोबत ठेवू नये, यासोबत हानी होऊ शकते. तिजोरी कधीच रिकामी ठेवू नये. यामध्ये नेहमी काही ना काही ठेवले पाहिजे, ज्यामुळे त्याची सार्थक कायम राहील. देवघराच्या मूर्तीखाली कधी तिजोरी, गल्ला किंवा पैसा ठेवू नये, अन्यथा तुमचे लक्ष्मी नेहमी धनावर राहील आणि देवाच्या भक्तीमध्ये तुमचे मन लागणार नाही. रोज घरात सकाळी श्री विष्णू सहस्त्रनामा नाम व श्री श्रीसुक्त म्हणावे किंवा ऐकावे. दर शुक्रवारी सकाळी, संध्याकाळी, रात्री केव्हाही एकदा श्री लक्ष्मी सहित कुबेर सहि कुबेर म्हणजे तिजोरी पूजा करावी. पूजा चालू असताना गुलगुलाचा धूप धूप करावा व श्री लक्ष्मीला प्रिय असा नैवेद्य वेलची, लवंग, बासुंदी याचा नैवेद्य दाखवावा व जय लक्ष्मी माता ही आरती करावी व सकाळी स्नानाआधी धन अथवा पैसा स्पर्श नको. सर्वांनी हे नियम पाळावे. निश्चित श्री लक्ष्मीचा वास तुमचा वस्तूमध्ये राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.